श्री 1008 भगवान महावीर यांच्या जयंतीनिमित्त मिरवणूक काढून अभिवादन करण्यात आले. फुलंब्री तालुक्यातील वडोद बाजार येथे सकल जैन समाजाच्या वतीने वार रविवार रोजी सकाळी 10 वाजेच्या दरम्यान श्री 1008 भगवान महावीर यांच्या जयंतीनिमित्त मिरवणूक काढण्यात आली. यावेळी उपस्थित वडोद बाजार पोलीस स्टेशनचे PSI Sambhaji Khade, Mangesh Patil Mete, उपसरपंच गोपाळ वाघ, ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर सुहास वायकोस, सरपंच पती साबेर पठाण, पांडुरंग सदावर्ते, अजित शेठ पाटणे, निलेश पाटणे, प्रफुल तासकर, मनोज सदावर्ते, सचिन खुळे, बाळू खुळे, गजानन तासकर, शैलेश पाटणे, गोपीचंद खुळे, अशोक शिणगारे, कडुबा मस्के, गणेश पाटील वाघ, अंजुम शेख, अरुण वायकोस, अनिल वाघ, अण्णा खुळे, जगदीश खुळे, बंडूशेठ वायकोस, अजिनाथ खुळे, अरुण खुळे, लक्ष्मण वाघ, नितीन सदावर्ते, पांडुरंग जाधव, बाबासाहेब वाघ, मणिक डेरे, संजय वाघ, संतोष घुले, वडोद बाजार येथे आदी इत्यादी जैन समाज, महिला, ग्रामस्थ जयंतीनिमित्त मिरवणुकीसाठी व अभिवादन करण्यासाठी उपस्थित होते. भगवा महाराष्ट्र न्यूज, छत्रपती संभाजीनगर.